माणसाने नाचावं, कसं नाचावं? भजनात नाचावं. मी आता नाचलंय, व्हिडिओ शूटिंग झाला का वागदेकर कोण नाचलो उद्या त्याला, अरे तो भजनात नाच करता, डान्स करता. अरे भजनात कोणीच नाचावं, लग्नात नाचणार नव्हता, लग्नात नाचणं अलग आणि भजनात नाचणं अलग. काय गुंड्या तू फैला काय लिहून काय लिहितलं? तो आता मार्ग सोडता, मार्ग पळाक मार्ग सोडता, अध्यात्मात घुसा. काय आता हडे जोक्स मारूक जाव, काय फालतुगरी घेऊ, फालतुगरीत जाय तर बायका असत. बीडीए बुवा यांच्याकडून पकवाजवादक व माझ्यासाठी दोघांसाठी 100-100 रुपयाचं हे बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक आहे. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, त्रेतायुगामध्ये राम 14 वर्ष वनवास भोगून अयोध्येमध्ये परतला आणि गुढ्या तोरणे उभारण्यात आली. फक्त मध्ये द्वापार युग गेलं आणि आता आलंय कलियुग. आणि कलियुग केव्हा संपून गेलं बघा, केव्हा काही कळता आलं नाही. आणि आज तो दिवस उजळलाय बघा. आज गुढ्या तोरणे उभारण्याचा, आज तुमच्या आमच्या सर्वांच्या हिंदू धर्मियांच्या घरामध्ये घुडे तोरणे उभारली जाणार आहेत. तो दिवस म्हणजे आज खरोखर राम आमच्या सर्वांच्या घरात येणार आहे बघा. हर घर में एक ही नाम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. भारत.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिस पर जाए तो कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम भगवा सारे भारत में लहराएंगे. राम नाम का दिल के प्यारा, राम नाम का दिल के प्यारा, नाम तुम बोलेगा. माणसाने नाचावं, कसं नाचावं? भजनात नाचावं. मी आता नाचलंय, व्हिडिओ शूटिंग झाला का वागदेकर कोण नाचलो उद्या त्याला, अरे तो भजनात नाच करता, डान्स करता. अरे भजनात कोणीच नाचावं, लग्नात नाचणार नव्हता, लग्नात नाचणं अलग आणि भजनात नाचणं अलग. भजनात नाचात ताकद लागता, त्या पद्धतीची ताकद होईल भजनात. अरे राम वनवासातून येता तसं आज रामाचं मंदिर कुठेतरी जात आहे आणि त्या आनंदोत्सवात आम्ही नाचत आहोत. हे आनंदाचं नाचणं आहे.
बरोबर.
अरे आनंदाचं पार नाही उरलं, देव भान विसरलो आणि मी भजनामध्ये तल्लीन झालो आणि भजनामध्ये नाचाया लागलो, डोलाया लागलो.
काय गुंड्या तू खैला काय लिहून काय लिहितलं? तो आता मार्ग सोडता, मार्ग पळाक मार्ग सोडता, अध्यात्मात घुसा. काय आता हडे जोक्स मारूक जाव, काय फालतुगरी घेऊ, फालतुगरीत जाय तरी बायका असत. अध्यात्म सांगावा तरी अडचण हा, ह्याचा मार्ग नाही हा. इथे गाणं आलंय बघा, हर्षली अयोध्या नगरी. पण ते गाणी हो काय ही पुढे हो गजरा काय मग ठीक हो, तरी पण बघूया काहीतरी. मालवणी संस्कृती युट्यूब चॅनल बघूया, हिला तर म्हणूया का तुमची अपेक्षा आमची ट्राय असतली सगळ्यात बरोबर असा तुम्ही म्हणा नको की आम्ही काही वाघ, त्या आयोजकांनी वाघ लिहिले म्हणजे ते खरोखरच वाघ असतील असं गृहीत धरू नको. प्रभाकर परब यांच्याकडून हे बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक आलाय. मंडळाच्या तुम्ही स्वीकार करतो. ईश्वरा त्यांना सुद्धा चांगली बुद्धी दे, चांगली बरकत दे, धंद्यावर चांगलं यश दे. कोणतरी लिहितो, कोणतरी मनात आठवतो, त्यांना तसं ते जाणतं. त्यामुळे आता त्याका कोणाक वाटता की मी बा वाघ, माका वाघ म्हणा करू, तू वाघासारखं राहू ना, एक 4-5 कपडे वरच्या वर ह्या कर, ते वाघाचं चित्र वर ते काढ, नाही तर पाठीत एक वाघ काढून फिर ना, मग तुका वाघ म्हणा. आता ह्याच्या पाठीत वाघाचं चित्र नाही, ते आमच्या का त्या बुवाच्या नाही का माझ्या नाही. माका फक्त नाव वागदेकर, मी वागदेकर ना, मी गावडे, माझा मूळ आडनाव मी गावडे असं. मी आपलं लावतोय वागदे असून मूळ म्हणा वागदेकर लावतो आम्ही, आम्ही गावडे हो. पण आम्ही काय असे वाघ वगैरे असा काय मी माका वाटणार आणि ह्या भजन क्षेत्रात सुद्धा काय आम्ही असे काय मोठेपणा आमका काय वाटत नाही. मी लहान मुला म्हणता लहान मुलावर वागतो, आध्यात्मिक माणूस गावले नमोत नमा, गावतीत तसा खेळायचा आपण. फक्त लग्नात नाचायला जाणार ना एवढाच फक्त कमीपणा आपल्याकडे आहे. कारण भजनात नाचण्या बाबतीत ऐकायचंच नाही, एकही बोम नाचणार नाही भजनात. असू दे. हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने, गीत जनाच्या अधरी, गीत जनाच्या अधरी, हर्षली धन्य दशरथ, धन्य दशरथ, धन्य भूमी, धन्य दशरथ, धन्य भूमी. धन्य कैकेयी कौसल्या माई, धन्य कैकेयी कौसल्या माई. सम्राटाच्या जामाताने, सम्राटाच्या जामाताने. वाढविले निज पदरी, वाढविले निज पदरी. हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, अयोध्या नगरी, अयोध्या नगरी.